तुम्हाला आम्हाला एक कॉल आला होता की इंदिरानगर बोगद्याजवळ एक संशयास्पद वस्तू पडलेली आहे ते बॉक्समध्ये आहे तर आम्ही तात्काळ तीन मिनटात तिथं पोहोचलो आमचा पूर्ण स्टाफ घेऊन पोहोचलो आम्ही खात्री केली एक थर्माकॉलचा बॉक्स होता त्या बॉक्समध्ये इलेक्ट्रॉनिक डिवाईस होतं आम्ही डी ला कळवलं कंट्रोलला कळलो बो कळवलं पुढच्या सात ते आठ मिनिटांमध्ये एसचा स्टाफ आला आणि सर्व जागा वॅकेट करून तपासणी केली असं तपासणी दे एक फटाक्याचा बॉक्स आणि हो फटाक्यांमध्ये जी दारू भरली जाते बारीक कलरची आणि त्याच्यामध्ये ज्या पताका असतात त्या पताका त्याच्यात मिळून आलेल्या आहेत आणि काही इलेक्ट्रॉनिक्स बॅटऱ्या होत्या दोन बॅटऱ्या होत्या आणि ते कोणीतरी बड्डे साठी वापरतात तर तो, तो सगळं हो ते मटेरियल होतं आणि ते कन्फर्म झालेलं आहे अशी कुठलीही घटना नाही आहे की ज्याच्यावर लोकांनी म्हणजे हो। अफवा आहे की असं बॉम्बचं दृश्य वस्तू वगैरे आहे तर पुढे त्यावर विश्वास ठेवू नये सगळी कारवाई झालेली आहे आणि सर्व जे काय होतं तो बॉक्स पण आम्ही ताब्यात घेतलेला आहे तर तो आता तुमची पुढची कारवाई करतो नागरिकांना आव्हान एवढंच आहे की कुठल्याही प्रकारच्या आपण विश्वास ठेवू नये अजिबात घाबरू नये काही नाही तो एक फटाक्याचा बॉक्स बर्थडे साठी वापरला जाणारं साहित्य होतं ते आयडेंटिफाय झालेलं आहे आणि आता कुठलीही काळजी नसेल